संभाषणाच्या कौशल्याचा वापर करून विद्यार्थ्यांनी हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्राकडे वळावे - डी.एन.मिसाळे. मूलभूत गरज संशोधनाला प्रोत्साहन देते. कौशल्य विकास, करिअरची आवड आणि कठोर परिश्रम यातून व्यक्तिमत्व विकसित करता येतं. त्यामुळे संभाषणाच्या कौशल्याचा वापर करून विद्यार्थ्यांनी हॉटेल मॅनेजमेंट सारख्या क्षेत्राकडे वळावे, असे आवाहन बेळगाव येथील भाऊराव काकतकर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर डी.एन.मिसाळे यांनी केले.
अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर SD Goral हे होते. डॉक्टर मिसाळ आपल्या भाषणात पुढे म्हणाले की, अभ्यासातील सातत्य, धाडस आणि चिकाटीच्या जोरावर आपण निश्चित यश मिळवू शकतो. यासाठी प्रबळ इच्छाशक्ती असायला हवी. आपल्या बोलण्यातील कौशल्याचा वापर करून हॉटेल मॅनेजमेंट सारख्या दर्जेदार क्षेत्रात आपला ठसा निश्चितपणे उमटवू शकतो. हॉटेल मॅनेजमेंट या क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी असून ग्रामीण भागातील मुलांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहनही डॉक्टर मिसाळे यांनी सांगितलं. यावेळी बोलताना माई इन्स्टिट्यूट आणि हॉटेल मॅनेजमेंटचे वरिष्ठ कार्यकारी अधिकारी प्रवीण केळुसकर यांनीही विविध उदाहरणे व दाखले देऊन हॉटेल मॅनेजमेंटच्या क्षेत्रातील विविध संधी व करिअरबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना प्रसिद्ध लेखक व पत्रकार विजयकुमार दळवी यांनी चंदगड तालुक्यातील बहुतांश लोकांनी हॉटेल व्यवसाय क्षेत्रात किती अफाट झेप घेतली आहे याचा आढावा घेऊन त्यांनी वाळकुळी येथील चिमणे बंधूंच्या हॉटेल व्यवसाय क्षेत्रातील योगदानाचा व प्रगतीचा आढावा घेतला व आपल्या भागातील विद्यार्थ्यांनीही अशाच पद्धतीनं हॉटेल मॅनेजमेंट क्षेत्रात झेप घ्यावी असं आवाहन केलं. अध्यक्षीय भाषणात प्रप्राचार्य डॉक्टर SD Goral यांनी विद्यार्थ्यांनी जिज्ञासूपणे या क्षेत्राकडे वळून आपले करिअर घडवावे असे आवाहन केलं. प्रास्ताविक प्राध्यापक AD Kamble यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर NS Masal यांनी केले, तर आभार डॉक्टर RN Salunke यांनी मानलं. यावेळी doctor GY Kamble, doctor SD Gawade, doctor AY Jadhav, doctor SN Patil, प्राध्यापक VK Gawade, doctor SS Sawant, प्राध्यापक LN Gaikwad, प्राध्यापक RS Patil, प्राध्यापक PA Gawas यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.